नमस्कार. आज आपण वरवंड या गावी नितीन दत्तात्रय दिवेकर साहेबांच्या आंब्याच्या प्लॉटवरती आहोत. ही आंब्याची लागवड साधारणतः एक 20 दिवसापूर्वी झालेली असून तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी झाडं एक खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याची लागण आपण केलेली आहे. आता जवळपास जर पाहिलं तर हे 2000 झाडं हे या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण जैविक व सेंद्रियच्या माध्यमातून ही बाग इथून पुढच्या काळामध्ये डेव्हलप करण्यासाठी ह्या ठिकाणी आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. ह्या ठिकाणी आपला आठवड्यामधील रविवार हा व्हिजिटचा आपण फिक्स केलेला असल्यामुळे प्रत्येक रविवारी आपण या ठिकाणी व्हिजिटला येऊन या झाडांना कुठली औषध सोडायची व किती प्रमाणामध्ये सोडायची ही आपण या ठिकाणी ठरवतो. शूटिंग काढण्यामागचं एकच कारण की ही झाडं आज कशी आहेत आणि साधारणतः एका वर्षांतर कशी असतील ही तफावत आपण ह्या माध्यमातून लगेच आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच दाखवू शकतो. येणाऱ्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांनी जैविक व सेंद्रियकडे कल करावा, हे माध्यम खूप महत्त्वाचं आहे. आपण सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो, जर आपणाला जैविक व सेंद्रिय पद्धतीने जर बाग डेव्हलप करायची असेल तर माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9860962159. धन्यवाद.